झाला का प्लॅन? प्लॅन झाला नसेलच, कारण गोव्याचा प्लॅन होत नसतोय. तुम्ही किती ताकद लावा, कोण ना कोण कॅन्सल करते आणि बघू पुढच्या वर्षी असं म्हणत या प्लॅनला रीतसर चंदन लागतंय. पण तुमचा गोवा प्लॅन सक्सेसफुल झाला असला तर सगळ्यात आधी हार्दिक अभिनंदन. कुणी नाही दिलं यश आणलंय ओढून, हे गाणं लावा आणि पुढं जा. पुढं जाऊन गोव्यात पोचाल. गोव्यात काय करणार? जे तुमच्या डोक्यात आलं तेच करणार. तोच बीच, तीच किंगफिशर, तेच न जमणारं रशियन टोनमधलं इंग्लिश नेहमीच करताय की यावेळी नवीन काहीतरी केलं पाहिजे. आता नवीन म्हणजे काय करणार? नाही नाही, दारूचा नवा ब्रँड नाही सांगत, नवा प्रयोग सांगतो. गोव्यातल्या हॉरर प्लेस बघून या. इंग्लिशमध्ये हॉन्टेड म्हणतात अशा जागा. गोव्यात अशा लय जागा आहेत, पण त्या टॉपचा नंबर लागतो थ्री किंग्स चॅपलचा. रात्रभर जागा राहणाऱ्या गोव्यात संध्याकाळी 6 वाजायच्या आधीच बंद होणारी जागा. ही स्टोरी त्या जागेची, इतिहासाची, अनुभवांची आणि एका सत्याचीही. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर हे थ्री किंग्स चॅपल किंवा थ्री किंग्स कपेल म्हणजे गोव्यातलं एक चर्च. साऊथ गोव्यात मुरगाव तालुक्यातल्या कासावलीच्या मुर्डी गावात our lady of रेमेडिओसचं कपेल किंवा चॅपल आहे. याचीच दुसरी ओळख three kings church. ही जागा तशी निर्जन स्थळी, डोंगरावर आहे. आजूबाजूला बघण्यासारखी इतर ठिकाणं नाहीत, टुरिस्ट स्पॉट नाहीत. अर्थात थ्री किंग्स चॅपल हा फक्त टुरिस्ट स्पॉट नाही, तर कित्येकांच्या श्रद्धेचंही ठिकाण आहे. पण इथं सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतात त्या दोन गोष्टी, या जागेचं सौंदर्य आणि या जागेची शांतता. इथल्या सौंदर्याला वास्तुकलेचा इतिहास आहे आणि इथल्या शांततेला आख्यायिकांचा. फादर गोन्सालो कार्वालो यांनी 1599 मध्ये our lady of रेमेडिओसच्या कपेलची स्थापना केली. सध्या इथं दिसणाऱ्या इमारतीची उभारणी 1721 मध्ये झाली. अस्सल गोवन लोक या जागेला रेमेद सायबिणीचं स्थान म्हणून ओळखतात, पण ही जागा जास्त फेमस आहे ती थ्री किंग्सच्या नावानेच. दरवर्षी 6 जानेवारीला इथे एक फिस्ट होतं, ज्यात घोड्यावर बसलेली 3 मुलं वाजत गाजत येतात. दिवसभर जत्रेचा माहोल असतो. आजूबाजूच्या प्रत्येक घरात गोडाचं जेवण केलं जातं. घोड्यावर बसून येणारी मुलं हे 3 किंग्सचं प्रतीक, ज्यांना रे असं म्हणतात. हा सगळ्या इथल्या संस्कृतीचा, परंपरेचा भाग. पण ही जत्रा सुद्धा सूर्यास्तावेळी थांबते. फक्त ही जत्राच नाही, तर इथं होणारा प्रत्येक कार्यक्रम, इथं उजाडणारा प्रत्येक दिवस थांबतो सूर्यास्तालाच. या जागेची स्टोरी सुरू होते 3 राजांपासून. 3 पोर्तुगीज राजे, ज्यांची या भागावर, इथल्या गावांवर सत्ता होती. पण या सत्तेचं वाटप करताना या तिघांना सारखीच ताकद देण्यात आली होती. साहजिकच इथल्या प्रजेला हे तिन्ही राजे सारखेच. पण हे सगळं चित्र बदललं, त्याचं कारण ठरलं लालच. इथल्या आख्यायिकेनुसार असं सांगण्यात येतं की हे तिन्ही राजे एकमेकांचे भाऊ, पण यातल्या एका भावाला, किंग होलगरला, आपल्या इतर 2 भावांपेक्षा जास्त ताकद हवी होती. त्याला हे राज्य एकट्यानं चालवायचं होतं. त्यामुळं त्यानं आपल्या दोन्ही भावांना जेवायला बोलवलं आणि अन्नातून विष प्रयोग केला.
थ्री किंग्समधले दोन राजे मृत्यू पावले आणि उरला सत्तेसाठी लालची असलेला एकच राजा, किंग होलगर. आता त्याचे दोन्ही भाऊ नव्हते, त्याला सत्ता गाजवायची संधी होती, त्यानं स्वतःला राजा म्हणून घोषित सुद्धा केलं. पण आख्यायिका सांगतात की आपल्या भावांना मारल्याचा त्याला प्रचंड पश्चाताप झाला. आपण सत्ता मिळवण्याच्या नादात काय केलं त्याचं दुःख त्याला झालं. दुसरी आख्यायिका असेही सांगते की दोन राजांच्या मृत्यूनंतर गावकरी चिडले आणि त्यांच्या रागाला हा तिसरा राजा घाबरला. त्यानं पळून जायचं ठरवलं, पण त्याच्या नावावर मोठं बक्षीस लावण्यात आलं. त्यामुळं त्यानं घाबरून आपल्या भावांना दिलेलं विषारी अन्न स्वतः खाल्लं आणि त्याचाही मृत्यू झाला. मग या तिन्ही राजांची प्रेतं गावकऱ्यांनी our lady of रेमेडिओसच्या कपेलच्या आवारात दफन केली आणि तेव्हापासून या तिघांचे आत्मे तिथेच वावरतात. या तिघांमध्ये असलेला वाद अजूनही सुरूच आहे. त्यामुळे तिघांचे आवाज ऐकायला येतात अशी कथा इथं सांगितली जाते. पण यात सुद्धा एक ट्विस्ट आहे. ह्या आत्म्यांना रात्रीच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर ताकद मिळते, त्यामुळे इथं रात्रीच्या वेळी कुणी येत नाही असं सांगितलं जातं. आता यात आणखी एक ॲडिशन म्हणजे या तीन राजांना एका चौथ्या माणसानं मारलं होतं. हे तिघं इथले सत्ताधीश होते, त्यामुळं त्यांना इथंच दफन करण्यात आलं. पण त्या रागातून आजही त्यांचा वावर इथंच असतो. थोडक्यात कसं आहे, आख्यायिका वेगळ्या आहेत, पण यातून कॉमन पॉइंट एकच आहे, इथं असलेल्या तीन आत्म्यांची गोष्ट. या गोष्टीची भीती वाटण्याची कारणं आहेत. असं सांगतात की या थ्री किंग्स चॅपलमध्ये एक भुयार आहे. असं भुयार जे कुठं निघतं कुणालाच माहिती नाही. या भुयारात एकदा एक फादर आपल्या कुत्र्याला घेऊन गेले. कुणी म्हणतं फक्त कुत्रा परत आला, तर कुणी म्हणतं कुणीच परत आलं नाही. जेव्हा या गावात लाईट नव्हती तेव्हा रात्री सुद्धा या जागेवर उजेड दिसायचा. सूर्यास्तानंतर इथं जायला बंदी असतानाही लोकांची हालचाल दिसायची. हालचाल कोण करायचं, उजेड कसा दिसायचा याचं गूढ वाढत गेलं आणि या जागेबद्दलची भीतीही. पण त्या पलीकडे जाऊन या जागेची भीती वाटायची आणखी सुद्धा काही कारण आहेत. इथं अनेक ठिकाणी गरज नसताना खिळे ठोकलेल्या भिंती आहेत. इथं एक मोठं झाड आहे. लोक म्हणतात इथून निघताना या झाडाकडे मागे वळून बघायचं नसतं. एक नाही अनेक गोष्टी. पण इथली सगळ्यात भीतीदायक गोष्ट आहे भयान वाटावी अशी शांतता. या शांततेनं आणि इथल्या अंधारानंच इथल्या भीतीला बळ दिलं. इथं टुरिस्ट येतात, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज दिसल्याचा दावा करतात, गावात प्रसिद्ध असलेल्या आख्यायिका या गोष्टीला आणखी बळ देतात आणि त्यातूनच थ्री किंग्स चॅपलला हॉन्टेड प्लेस ऑफ गोवा असं नाव पडतं. पण इथे येणारे आवाज, इथं असणारी शांतता, या जागेबद्दलच्या आख्यायिका या मागचं नेमकं कारण काय आहे? तर भूताच्या गोष्टी असलेल्या इतर ठिकाणी असतात तशाच गोष्टी इथं पण आहेत.
एकतर ही जागा आहे डोंगराळ भागात, आजूबाजूला वस्ती नाही, अंतरही मोठं, त्यामुळे इथं गुन्हे घडायचे, कपल लोक येऊन बसायचे. लोकांना धोका निर्माण होऊ नये, पवित्र स्थळी वेगळं काही घडू नये म्हणून मग ही भूतांची गोष्ट पुढे आणली गेली. साहजिकच अंधार पडल्यावर इथं माणसं जाईना झाली, गेलीच तरी भुयारात गायब झालेल्या फादरची स्टोरी होती. झाडाकडे वळून बघायचं नाही हे सांगणारे लोक होते. रात्रीच्या वेळी गर्दी होऊ नये म्हणून भूतांच्या आख्यायिका सांगितल्या गेल्या असं इथल्या काही स्थानिकांचं म्हणणं आहे. तर कित्येक जण मात्र इथल्या तीन राजांच्या आत्म्यावर विश्वास ठेवतात. गावात लाईट नसताना इथं उजेड दिसायचा, कारण इथं फीस्ट असताना लोक नाणी फेकायची आणि ती गोळा करायला अंधारात चोरून काही तरुण इथं जायचे. अंगावर चमकणारे ब्लँकेट्स घ्यायचे आणि मिळालेली नाणी हवेत फेकायचे. हीच नाणी आणि हेच ब्लँकेट रात्री चमकायचे आणि खालून बघणाऱ्या लोकांना वाटायचं इकडं काहीतरी खळबळ सुरू आहे. इथं अनेक लोक जातात, निवांत परत येतात. कित्येकांच्या गोवा ट्रिपमध्ये ही जागा खास हॉरर अनुभव घेण्यासाठी असते, कारण आख्यायिका ऐकल्या, सत्य ऐकलं तरी या सुंदर जागेची एक ओळख कायम राहतेच. Most haunted place in Goa.